तापमान वाढत असताना डासांचा धोकाही वाढतो आहे. हे छोटे कीटक केवळ उपद्रवच नाही तर डेंग्यू आणि मलेरिया यासारख्या गंभीर आजारांचा धोका देखील वाढवतात आणि म्हणून डासांकडे दुर्लक्ष करण्याऐवजी शक्य तेवढ्या लवकर त्यांच्यापासून मुक्त होण्यासाठी उपाययोजना करणं महत्त्वाचं आहे. डासांपासून बचाव करण्यासाठी अनेकदा बाजारात उपलब्ध असलेले कॉईल किंवा लिक्विड रिपेलेंट्स वापरत असतात. तथापि, त्यामध्ये असणारे कठीण रसायने कधीकधी श्वास घेण्यास त्रास देऊ शकतात. अशा परिस्थितीत डासांना घरापासून दूर ठेवण्यासाठी काही नैसर्गिक आणि घरगुती उपाय करून पाहू शकता. एक, लिंबू मे मोहरीचं तेल. डासांपासून मुक्त होण्यासाठी लिंबू आणि मोहरीचं तेल हा एक प्रभावी घरगुती उपाय आहे. हे करण्यासाठी एक लिंबू अर्धा कापून त्याचा लगदा काढा. नंतर त्याच्या सालींमध्ये मोहरीचं तेल, लवंग आणि कापूर घाला आणि या द्रावणामुळे डास दूर राहतील आणि घर नैसर्गिकरित्या संरक्षित राहील. तुळशीची पानं. औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण असणारी तुळस केवळ आरोग्याशी संबंधित समस्यांसाठी फायदेशीर नाही तर डासांना दूर दे ठेवण्यासाठी प्रभावी ठरते. डासांना दूर ठेवण्यासाठी घराच्या दारावर आणि खिडक्यांवर तुळशीची पानं लावा. असं केल्याने डास लगेच पळून जातील, घर नैसर्गिकरित्या संरक्षित राहील. Coffee spray. Coffee केवळ थकवा दूर करण्यासाठीच उपयुक्त नाही तर घरातून डासांना दूर करण्यासाठी देखील मदत करतं. डासांना त्याचा तीव्र वास अजिबात आवडत नाही. हा उपाय करण्यासाठी एका बाटलीत पाणी भरा, त्यात तीन चमचा कॉफी घाला, एक स्प्रे तयार करा. घराच्या कोपऱ्यात ते शिंपडल्याने तुम्हाला थोड्याच वेळात डासांपासून आराम मिळेल. लसूण. लसूण हा डासांना दूर ठेवण्यासाठी एक प्रभावी नैसर्गिक उपाय आहे. यासाठी दोन ते चार लसूण पाकळ्या हलक्या कुस्करून एक ग्लास पाण्यात उकळा. पाणी थंड झाल्यावर ते स्प्रे बाटलीत भरा, साठवा. संध्याकाळी हे पाणी घरभर शिंपडल्याने डास पूर्णपणे पळून जातील. लॅव्हेंडर. लॅव्हेंडर केवळ त्याच्या सुंदर सुगंधासाठीच नाही तर एक प्रभावी डास प्रतिबंधक म्हणून देखील ओळखला जातो. त्याचा तीव्र सुगंध डासांना दूर ठेवण्यास मदत करतो. तुम्ही ते नैसर्गिक फ्रेशनर म्हणून वापरू शकता आणि खोलीत स्प्रे करू शकता, जेणेकरून डास जवळ येणार नाहीत. उन्हाळ्यात किचनमध्ये झुरळांची संख्या वाढते. फक्त पाच रुपये खर्च करा, झुरळे कायमची दूर निघून जातील. व्हिनेगर जवळजवळ प्रत्येक घरात सहज उपलब्ध आहे आणि डासांपासून मुक्त होण्यासाठी ते खूप प्रभावी ठरू शकतं. सफरचंद सायडर व्हिनेगर असो किंवा सामान्य व्हिनेगर, दोन्ही उपयुक्त ठरतात. यासाठी एका स्प्रे बाटलीमध्ये तीन कप पाणी आणि एक कप व्हिनेगर मिसळा. डासांना दूर ठेवण्यासाठी हे मिश्रण तुमच्या त्वचेवर किंवा घरात किंवा आजूबाजूला शिंपडा. टी ट्री ऑइल. डासांना दूर ठेवण्यासाठी चहाच्या झाडाचे तेल हे एक प्रभावी आणि नैसर्गिक उपाय आहे. ते पाण्यात मिसळून स्प्रे म्हणून वापरले जाऊ शकते किंवा थेट त्वचेवर लावता येते. हे केवळ डासांपासून संरक्षणच करत नाही तर ते त्वचेच्या समस्या दूर करण्यास देखील मदत करते, ज्यामुळे ते एक सुरक्षित आणि